नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा, तर मराठी बांधवांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रमजान ईद उत्साहात साजरी, स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा. पेण येथे रमजान ईद उत्साहात साजरी. पवित्र रमजान महिन्यात चंद्रदर्शन होईपर्यंत दररोज उपवास म्हणजे रोजे पाळले जातात. यामध्ये सूर्योदयापूर्वी अन्न ग्रहण केले जाते. सूर्यास्तापर्यंत उपवास पाळला जातो. सूर्यास्ताला प्रार्थना झाल्यानंतर उपवास सोडला जातो. असे दररोज रोजे पाळले जातात. या काळात कुराण ग्रंथाचे वाचन व चिंतन केले जाते. रमजान महिन्यातील रोजे संपल्यावर ईद येते. ईदला नवीन वस्त्र परिधान करून मुस्लिम बांधव ईदगाह किंवा मशिदीत नमाज अदा करतात. अल्लाच्या प्रती नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन देऊन ईदच्या शुभेच्छा देतात. या दिवशी मित्र असो वा शत्रू, ते दोघांनाही गळा भेट देऊन ईदीच्या शुभेच्छा देतात. पेण शहरात वरच्या मोहल्ल्यात व खालच्या कसाई मोहल्ल्यात ईदची नमाज पठण केली. सकाळी 8च्या सुमारास वरच्या मोहल्ल्यात नमाज झाली, तर कसाई मोहल्ल्यात 8:30 वाजता नमाज पठण झाली. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या. तर पेण पोलीस ठाणे आणि पेण शांतता कमिटी मार्फत मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल स्वतः हजर होते. त्यांच्याबरोबर शांतता कमिटीचे सदस्य सुद्धा उपस्थित होते. स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा. यंदा मार्च 31 म्हणजे सोमवार रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरी झाली. पेण तालुक्यातील सावरसई येथे स्वामींच्या मठात सकाळपासून भक्तांची रेलचेल होती. भक्तांना त्रास होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी पार्किंगची चोख व्यवस्था केली होती. तसेच या ठिकाणी महाप्रसादाची व प्रसादाची सोय करण्यात आली होती. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.